शिवसेना सहसंपर्क प्रमुख दर्शन सिंग सिंधू यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा शिवसेना सहसंपर्क प्रमुख दर्शन सिंग यांचा वाढदिवस आज नांदेड शहरात मोठ्या उत्साहात संपन्न झाला या वाढदिवसानिमित्त नांदेड शहर वाघाळा महानगरपालिकेच्या स्वच्छता महिला कामगारांना साडीचोळी वाटप करण्यात आली तसेच शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व सुमन बालगृहातील मुलींसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती यावेळी अनेकांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या यावेळी आमदार बालाजी कल्याणकर शिवसेना जिल्हा प्रमुख आनंदराव बोंढारकर प्रमुख उमेश मुंढे जिल्हा प्रमुख गंगाधर बडोरे यांची प्रमुख उपस्थिती होती आमचे लाडके प्रमुख दर्शनभाई बिल्लूभाई सिद्धू जे आज वाढदिवसानिमित्ताने आणि अभिषेक चिंतन सोळा हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे या कार्यक्रमाला आमचे तिन्ही जिल्हाप्रमुख उमेशजी मुंडे आनंदराव भोंडारकर गंगाधर बोडुरे सर्व पदाधिकारी आणि सर्व शिवसैनिक आमच्या सर्व माता भगिनी महापालिकेमध्ये काम करणाऱ्या हे सर्व आज या कार्यक्रमाला उपस्थित लावली खरंच मी दर्शनभाई बिल्लूभाई सिद्धू यांचं वाढदिवसानिमित्ताने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं एक त्यांचं कौतुक करतो एक सामाजिक काम करणारा सच्चा कार्यकर्ता या भागामध्ये आज तयार झालेला आहे आम्ही दर दरवर्षीप्रमाणे वाढदिवसाला या कार्यक्रमाला आम्ही सगळे पदाधिकारी जिल्हाप्रमुख सगळे उपस्थित लावतात महिला जिल्हाप्रमुखसुद्धा या कार्यक्रमाला दरवर्षीप्रमाणे उपस्थित लावतात आणि त्यांनी जे कार्यक्रम सामाजिक कार्यक्रम आयोजित केले जातात वाढदिवसानिमित्ताने आणि खरंच आज न जाहिरात न करता ॲडव्हर्टाईज न करता पैसे न खर्च करता गोरी फायदा होण्यासाठी एक सामाजिक कार्यक्रम उपकरण राबवित असतात तसंच विद्यार्थ्यांना एक शालेय पुस्तक तसंच शालेय गणेश आणि तसंच एक महिलेसाठी साड्या वाटप तसंच आज जे शिवसैनिकांनी प्रवेश केला खरंच त्या दरवर्षीपर्मानं शंभर शिवसैनिक या भागामध्ये वाढदिवसानिमित्ताने प्रवेश करत असतात असं इथं या भागामध्ये सगळं भगभम वातावरण झालेलं आहे जे आज सिद्धू भाई या याच्यामुळं इथं वातावरण चांगलं झालेलं आहे खरंच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथबाई शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या आदेशाखाली आज या भागा या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत या नांदेड जिल्ह्यामध्ये एवढं भगवमय वातावरण आता कबी कधीच झालेलं नव्हतं आज जे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथबाई शिंदेसाहेब समाजाचे मुख्यमंत्री आहेत लोकांचे गोरगरीबाचे मुख्यमंत्री आहेत अलग अलग योजना बहीण आपली लाडकी योजना अजून भाऊ आपला लाडका योजना सिलेंडर तीन गोरगरिबाला म्हणजे असे या योजनेमधून गोरगरिबापर्यंत पोहोचित असतात खरंच त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या आदेशाखाली पूर्ण आम्ही सर्व टीम या नांदेड जिल्ह्यामध्ये काम करत असते त्यानिमित्ताने आज वाढदिवसानिमित्ताने जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे या निमित्ताने मी सिद्धू दर्शनभाई बिल्लूभाई यांना मी वाढदिवसानिमित्ताने यांच्या आरोग्य आयुष्यामध्ये चांगलं उत्तीर्ण जाण्यासाठी त्यांना आयुष्य चांगलं राहण्यासाठी आम्ही सर्वातर्फे माझ्यातर्फे माझ्या मतदारसंघातर्फे मी शुभेच्छा देतो येणारं आयुष्य आरोग्य सुखी समृद्धित जावं आम्ही ईश्वर त्यांनी प्रार्थना करतो या निमित्ताने शुभेच्छा देतो आज सिद्धू भाई दर्शनभाई या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे जे कार्यकर्ते शरीर या भागातले सच्चे शिवसैनिक या निमित्ताने पक्ष प्रवेश करत असतात खरं त्यांचं कौतुक करतो खरंच सामान्य एक आज शिवसैनिक आपल्या पक्षाला जोडत आहे हे निमित्त या निमित्ताने का होईना मी त्यांचं स्वागत करतो सच्च्या शिवसैनिकाचं आणि शंभर टक्के मी आज या भागाचा आमदार आहे मी एक सामान्य आमदार आहे एक गोरगरिबाचा आमदार आहे या निमित्ताने सांगतो की यांच्या शंभर टक्के शिवसैनिकाच्या मी शंभर टक्के पाठीशी राहील अव रात्र काम करील या निमित्ताने सांगतो